करा करा सुरू.
अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे, अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी अवघ्या महाराष्ट्राची शान आहे, अवघ्या महाराष्ट्राची शान आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या काही बालमित्रांनो, मी जे काही तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वालुबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. लहानपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती. मित्रांनो, त्यांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. एकदा ते शेजारच्या गावाच्या जत्रेत मित्राबरोबर गेले होते आणि जत्रेत एका ठिकाणी खूप गर्दी होती. ते त्या त्यांच्या मित्राला म्हणाले, चल आपण त्या गर्दीत जाऊ. ते त्या गर्दीत गेले. बघतात तर काय, तिथे एक माणूस, एक व्यक्ती ठाम आवाजात भाषण करीत आहे आणि तितक्यातच तिकडून ब्रिटिश सरकारची फौज पळत आलेली आहे. हे पाहून तो भाषण करणारा व्यक्ती आपल्या घोड्याला टाच मारतो आणि तेथून जंगलाकडे फरार होतो. हे पाहून अण्णाभाऊ साठे त्यांच्या मागे पळायला लागतील. जंगलाच्या मधोमध आल्यावर त्या व्यक्तीने माग बघितलं तर माग ब्रिटिश सरकारची फौज नाही, तर एक चिमुरडाचा पोरग आपल्या माग धाव घेतोय. त्यांनी आश्चर्यचकित होऊन घोडा थांबवला आणि विचारलं आणि विचारलं बाळ तुझे नाव काय? अण्णाभाऊ म्हणाले, मला फक्त एकच जाणून घ्यायचे आहे, तुमचे तुमचे नाव काय? तुमचे नाव मला माहित झाले तर मी माझ्या घरी जाऊन फकीरांना सांगेल. आणि ते भाषण करणारा व्यक्ती म्हणाला, बाळ मला सर्व लोक क्रांतिसिंह नाना पाटील असे म्हणतात. मित्रांनो मित्रांनो अण्णाभाऊ साठेंना लहानपणापासून संघर्ष करायचा होता, म्हणून त्यांनी एकोणीसशे बेचाळीस सालाच्या चले जाओ या या आंदोलनात सहभाग घेतला. मित्रांनो, लहान असतानाच त्यांना मुंबईला जावं लागले होते. केवळ दहाव्या अकराव्या वर्षात त्यांना खाणकाम, गिरणी काम, जे हातात पडेल ती कामे करावी लागली. पण त्यांनी आपल्या आतमधला शाहीर कधीच मरू दिला नाही. त्यांनी आतमधला शाहीर कधीच मरू दिला नाही. त्यांनी फक्त दीड दिवसाच्या शाळेत जाऊन तब्बल पस्तीस कादंबऱ्या, कथासंग्रह, पवाडे, वटनाट्य, लावण्या यांची निर्मिती करणारे अण्णाभाऊ साठे हे अजोड आहेत. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेल, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, अण्णाभाऊंची लेखणी कधी मिटणार नाही, कधी मिटणार नाही. एवढे बोलतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.